नमस्कार, JP ट्रेडर्समध्ये आपल्या सर्वांचं हर्ष स्वागत आहे. आज आपणाला इथं वॉशिंग मशीनबद्दल भरपूर ऑफर्स आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. आपल्या इथं तुम्हाला हायर, व्होल्टास, गोदरेज सर्व प्रकारच्या टॉप लोड आणि फ्रंट लोडच्या सर्व प्रकारच्या Washing machine आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला कराडपेक्षा स्वस्त आणि कराडपेक्षा वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स दिल्या जातील. तरी सर्वांनी JP ट्रेडर्समध्ये येऊन व्हिजिट करावी आणि आपल्या चॉईसनं, आपल्या पसंतीनं Washing machine किंवा फ्रीज खरेदी करावा. आजच आमच्या इथं आमचे मित्र तोफिक मुजावर यांनी भेट दिली आणि आपल्या पसंतीने फ्रीज आणि Washing machine खरेदी केली. त्यांचा अनुभव तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका.
नमस्कार, मी तौफिक मुजावर. आमचे मित्र जयंत पाटील यांचे JP traders हे कराड तासगाव रोडच्या लगतच पश्चिम बाजूला आहे. तर मी आज सहजच तिथे भेट दिली, त्यांच्याकडून वेगवेगळ्या ऑफर ऐकल्या, मला त्या पसंत पडल्या व मी त्वरित एक फ्रीज व एक Washing machine त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे. मी कराडात बरेच ठिकाणी फिरलो, पण कराडपेक्षाही माफक व उत्तम प्रकारच्या ऑफर JP ट्रेडर्समध्ये सध्या सुरू आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. JP traders हे कराड तासगाव रोडला वडगाव हिल येथे सध्या त्यांचे शोरूम आहे, तेथे सुरू आहे. लवकरात लवकर लोकांनी या ऑफरचा लाभ घ्यावा.
शिवाय तसेच Washing machine, fridge, water purifier, आटाचक्की आणि सोलर इत्यादी विषयी सर्व्हिस सुद्धा आमच्या इथं योग्य दरामध्ये दिली जाते. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.